नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बेडवर म्हणजे सरी वरंबा पद्धतीने केलेल्या प्लॉटवर. ही व्हेरायटी आहे RVSM 1135 आणि याला दोन फवारण्या झालेल्या आहेत. तिसरी फवारणी करणार आहोत आपण, पण पाणीच एवढा येऊन राहिला की फवारणी काही शक्य होऊन राहिली नाही. एकदम जबरदस्त प्लॉट आलेला आहे आणि हिरवा कंच आहे. कितीही पाणी आला तरी आपल्या सरीच्या साहाय्याने निघून जाते, त्यामुळे कुठेही आपल्याला पिवळेपणा दिसत नाही. बेडवर घ्यायचा एकच फायदा आहे की आपल्याला कुठेच हिरवे दिसत नाही, तरी संपूर्ण शेतकऱ्यांनी बेडवर घ्यायला पाहिजे आणि उत्पन्नसुद्धा साध्यापेक्षा आपल्या सपाट जमिनीपेक्षा जास्त येते. हे बघा, सोयाबीनचा प्लॉट एक नंबर बसलेला आहे. आपण दोनच फवारण्या केलेल्या आहेत आणि तिसरी फवारणी करायला जाऊ तर पाणीच येत आहे. आज पण आपण आलो होतो फवारणीसाठी, पण सकाळीचंच एक पंप भरत नाहीत तो पाणीच येऊन गेलेला आहे. त्याकरता आपल्याला घरी परत जावं लागलं. प्लॉट एक नंबर आलेला आहे, कुठेच आपल्याला पिवळा दिसत नाही, हिरवा कंच प्लॉट आहे आणि शेंगाही चांगल्या आहे. आणि एक फायदा म्हणजे आपण इथे सरीमध्ये राऊंडअपचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला कुठेही तण दिसत नाही. एक अर्ध ते राहतेच. आता कसा वाटतो शेतकरी मित्रांनो प्लॉट? एकदम जबरदस्त बसलेला आहे. कुठेही पहा हिरवागार दिसतो. आणि ज्या शेतकऱ्यांनी खाली जमिनीवर तयार केलेला आहे हा सर्वांचा पिवळा पडलेला दिसतो आपल्याला, पण हा हिरवा कंच प्लॉट आहे. कुठेही बघा शेतकरी मित्रांनो, बघा एकदम खतरनाक जबरदस्त प्लॉट बसलेला आहे. शेंगा पण चांगल्या आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हा 4.5 फुटाचा बेट केला होता आपण, पण मला वाटत नाही हा 4.5 फुटाचा प्लॉट झालेला आहे. बघा अशा प्रकारे शेंगा लागल्या याला. ही व्हेरायटी आहे RVSM 1135. शेंगा वगैरे चांगले आहे.
टोकन पद्धतीच्या सहाय्याने आपण एका बेडवर 3 लाईनी लावलेल्या आहे. मधल्या लाईनीला सुद्धा चांगल्या शेंगा आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, शेंगा चांगल्या आहे. पांढरी माशीचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. फवारणीच झाली नाही इतक्यात, पिवळा वगैरे दिसत नाही. हे बघा, आपण आखरी फवारणी करणार आहोत, पण पाणी काही आपल्याला करू देणार नाही असं मला वाटतं. आपण या फवारणीमध्ये कोराजन वापरणार आहोत आणि चांगलं बुरशीनाशक कस्टोडिया वापरणार आहोत. आपले याचे एकूण क्षेत्रफळ आहे 2 एकर आणि आपण याला हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण सांगूच किती क्विंटल झाला तर उतारा नक्कीच सांगतोच आपण. हे बघा, 3 दाण्याच्या शेंगा आहे 80% आणि शेंगाचे प्रमाणसुद्धा बरे वाटते. एकदम जबरदस्त प्लॉट बसलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी सरी वरंबा 2-2 एकर तरी लावून बघायला हवा, एकदम चांगला येतो. आणि सरीमध्ये आपली हवा खेळती राहते, त्यामुळे आपल्याला शेंगाच्या वेळेस शेंगा भरण्यास मदत होते, जेणेकरून हवा लागते, सूर्यप्रकाश मिळतो. जेव्हा सूर्यप्रकाश चांगला मिळतो तेव्हा शेंगा चांगल्याच भरते. शेंगा पण चांगल्या दिसून राहिल्या. शेंगाचे प्रमाणसुद्धा चांगले आहे. जवळपास 80, 90, 100च्या जवळपास शेंगा आहे. आपल्याला अंदाजे 15 क्विंटल एकरी व्हायला पाहिजे. मागच्या वर्षीसुद्धा आपण असाच प्लॉट केलेला होता. आपल्याला एकरी 10चा ॲव्हरेज पडला. आपण 2च लाईनी घेतल्या होत्या. यावर्षी आपण 3 लाईनीचा प्रयोग करणार आहोत, केला आहे. आणि एकदम ही चिब्बड जागा आहे, त्यामुळे हे बघा एकदम वाढला चांगला प्लॉट आणि जास्त खर्च करावा लागत नाही याला. फक्त सर्वप्रथम मेहनत म्हणजे आपल्या टोकन यंत्राने पेरण्याची याचीच मेहनत आहे. नंतर याला खर्च कमी आहे आणि कचरासुद्धा जास्त होत नाही सरीमध्ये. आणि जे आपला बेड असते तिथंही जास्त कचरा होत नाही. ही अति चिब्बड असल्यामुळे इथं आपल्याला सोयाबीन जास्त वाढलेलं दिसत नाही, तरी पण शेंगा चांगल्या आहे. सर्वांनी लावायला पाहिजे सरी वरंबा. इथे आपण नंतर चना घेणार आहोत. चण्याचं एकदम जबरदस्त नियोजन करणार आहोत. आणि आपल्याला मागच्या वर्षी इथे चना एकरी 12चा ॲव्हरेज पडलेला आहे. येलो मोजाक नाही आहे. हे जे पानं पिवळे दिसत आहे हे करड झालेले पानं आहे, पण हा मोजाक नाही आहे. सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, हा मोजाक नाही आहे. आणि शेंग भरण्याची शेंगा अशा प्रकारे आहे. 30% शेंग समजून घ्या, 30-40% शेंगा भरलेल्या आहेत आणि एकदम जबरदस्त शेंगा आहे. आपण याला फोडून दाखवतो तुम्हाला, त्यात अंदाज येऊन जाईल. अशा प्रकारे हे दाणे झालेले आहेत. 3 दाण्याचे शेंगाचे प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये. ही आहे RBSM 1135. आपण काल रुची 1001चा व्हिडिओ टाकलेला आहे, सर्व शेतकऱ्यांनी बघून घ्या. ते खाली जमिनीवर टाकलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा मोजॅकचे प्रमाण दिसत नाही. ती पण एक जबरदस्त व्हेरायटी आहे आणि ही पण चांगली व्हेरायटी आहे. आपण खूप वर्ष झाले सोयाबीनचे उत्पन्न घेत आहोत. हे बघा, आपण वाढीसाठी याचा उपयोग केला होता. चांगले आहे हे. 8 दिवसातच आपलं झपाट्याने सोयाबीन वाढवलं होतं याने. 2 स्प्रे घेतलेले आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त शेंगा भरलेल्या आहे. RBSM 1135. हे बघा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.